आपण कुठे आलोय माहिती आहे काय? बापवन गावात आलोय. हा मामाचं गाव आहे माझ्या आणि बापवन गाव भारी आहे बघा एकदम. हा रोड आहे ना, पूर्ण गावातून रोड गेला आणि पाऊस बघा कसला आला यार, एवढा जोरात की विचारू नका. बोल.
ही आहे ना ही गौरी आपली परंपरा आपली गौरीची.
हम्म. हा.
जंगलात जायचा दरवर्षाचा असतं ती जागा, तिथना तिची पूजा करायची आणि ती घेऊन यायचा घरी.
हा. हम्म.
तो पेपर वाला व्हायचा होता हो कलर, तो पेपर ते फडकं बरोबर त्यानं टाकला नंतर पायाना पेपर गुंडळला, तेव्हा तो आई जरा वाला होता तो चिकाटलाय, तो वाला होता ना म्हणून तो पेपर चिकाटला जरासा. तो बघ, डाग पडल्यासारखं दिसतंय ना.
दोन
हाय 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 हाय.
आपण कुठे आलोय माहिती आहे काय? बापवन गावात आलोय. हा मामाचं गाव आहे माझ्या आणि बापवन गाव भारी आहे बघा एकदम. हा रोड आहे ना, पूर्ण गावातून रोड गेला आणि दोन साईडला घरं आहेत. तर असा हा रोड आहे आणि बाहेर बघा मस्त वातावरण झालंय. हा मामाचं घर, हा एक घर मेन आणि हा एक घर, अशी दोन मामाची घर आहेत माझ्या. मेन हाच घर आहे. आपण आलोय कशाला? गौरी गणपतीसाठी आलोय. गणपती आलाय ऑलरेडी, गौरीसाठी आलोय. गौरी आज बसणार आहेत, सो आलोय. चला जाऊया आतमध्ये.
हा म्हणचा आहे.
आजची साडी आपली.
काय सोडता
हे गवर आणतात ना बाहेरून, अशी आणतात.
तिला हे पाय
तू बोलतोस काय, मी तुला होकार
हो, हो. काय माहिती.
बोल तू.
हम्म? बोल. ही आणतात कुठून? ही म्हणजे ही बाहेरून आणतात ना? बोल.
ही आहे ना ही गौरी आपली परंपरा आपली गौरीची.
हम्म. हा.
जंगलात जायचा दरवर्षाचा असतं ती जागा, तिथना तिची पूजा करायची आणि ती घेऊन यायचा घरी.
हा. हम्म. हा.
तिची घरात येताना पूजा करायची.
हे ब- आणायची आणि आपण मग घरी नंतर मग वेगळी अ, नेस हे करायचं.
हा हा आपण घरी आणायचा हा चिरडा, ही गवर म्हणजे ह्याच्यात सत्व आहे गौरीचा, आणि दुसऱ्या चिरड्यात भरायची बांधायची आणि त्या गौरीच्या मुखावट्यात ठेवायची.
हम्म. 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 हम्म.
हा म्हणजे ती गवर.
हे आपली किती ब- खूप वर्ष झाली असतील ना आपल्या गावात?
खूप वर्षे आपली चार पिढी आता आम्हाला माहिती आहे.
चार पिढ्या.
हा, अगोदर किती झाली असती पिढ्या.
<laughs>
तेवढंच तेवढंच त्याच्यातच
ओके.
हं?
कारण की ती साडी तशी ना.
की आला गौरीला सजवायला मला जाऊया बरेच वर्षान.
हा ते पोचतात.
अगं सगळी आता सजवत केलं असा बोलून दे.
वेणी नाही का ती ह्याची मोठी वाटते ना, मस्त जाम मोठं आहे तशा त्याचा बांध मी तुमची कशी
हं. का सांडून फसव
कुठलं घालायचं?
आणला नाही ना तो.
हॅलो, हा वहिनी बोल.
नाही ना. आता हेच घालायची
हो, ते मी बोलली काकूला,
पहिल्याच वर्षाला.
पण ती बोलत उद्या नेसायची हाय. काय होतं बाई?
पुढे का बघ.
आ आय्या,
हो नवन बरं करतीस हो.
प्रथम.
ए बाय सोन्याची.
त्याला पण चांगलं लावलं ना हो.
हो, लिपस्टिक बिस्टिक चांगली लावला नाही, टिकला तर चांगला लावला नाही. आता मी बोलतोय तेव्हा आवाज येतो गो.
हा.
नाही तर सग
जोडवे जरा मोठे घ्या.
हो लावली, टिकली लावली.
हिच्या शिरत नाही हो, ही ही अंगठीत नाही शिरत, ही अंगठी शिरली.
बघू दे ते नंगी. थांब जरा, अजून दे खाली, दे खाली, दे. थांब. हं, एवढी हवी. हम्म. हम्म, एवढी हवी, एवढी हवी तर शो येतं बघ.
हम्म. दिसतंय बघ.
लय भारी.
नाही नाही, तिथे ठेवले तांदळाची घडी, तांदळाची घडी ठेवली ना.
मस्त मस्त.
झाली आई?
आहे नाही बाई, त्या ह्याच्यात पसरवून.
झाली ना? एक नंबर वाटते.
हा काय काय तुला ह्याच्यात तिच्या.
तर मी आज कुठे आलोय? आज मी माझ्या मामाच्या घरी आलोय. आणि मामाच्या घरी कशासाठी आलोय? तर आलोय गौरीसाठी. आज गौरी पूज गौरी आज आल्या आणि तिला आमची आमच्या इथे पूर्ण म्हणजे एक साज आहे तिचा, त्यासाठी मी आलो होतो आज. आज माझ्यासोबत कोण कोण आहे? मावशी आहे, मावशी आहे, आई आहे, वहिनी आहेत, हेमू आहे, रिया आहे, मोठी ताई आहे, ताई आहे
हाय हाय बोल. हाय.
आणि माझा मामा आहे आणि बाबू आहे. तर मावशी, आपल्या गौरीबद्दल काय सांग मला, आपली काय गौरीची?
आपली गर गौर बाबूना मामाची परंपराची आहे आमची.
हम्म.
आता चार पिढी चालली, ही चौथी पिढी मला माहिती आहे.
हम्म.
तिथनं आपली ही गौर आणता ते तशी सजावट करण्यासाठी आज आम्ही माहेरुसने आला.
हो.
तुझी आई, वहिनी, आम्ही सगळे, मावशी, मी, आम्ही आज किती वर्षांनी येत नाही, मुलाबाला झाली येत नाही कोण, पण आज आम्हाला वाटलं की आम्हाला माहेर रोशनीला सजवाय जावावा माहेरच्या, म्हणून आम्ही आज माहेर माय गौरीला सजवाय आला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग तुझ्या आईला पण अशी येऊ दे, दरवर्षाला पाठव.
हो, येईल येईल. चल ठेव आता. आणि माझी मामी.
लाईक करा, शेअर करा आणि काय
हो, मामी ही काय आहे? आपल्या गौरीची घडी आहे का? झालं?
आता संध्याकाळी,
कोमेली ती. होय, मी मधी मधी बाबा.
नाही, जा तू पण जा.
या डबा उचला.
आता ही आ, गवर आहे ना, आता जागेवर बसताय तिच्या, कारण अं, देवाच्या बाजूला गणपतीच्या साईडला तिला आता अशी बसवायची मकारात.
लागेल वरती ते साईडच्या जागेत
आणि सकल उद्या तिची पूजन वन असं असं हवं असं.
काही क्रॉस आहे, क्रॉस आहे. ते तिच्या चेहऱ्यावर येतात.
सुताने बांधा मध्ये
ते निघाले तिथनं.
सुतान सुतान बांधायला हवं.
निघाले ना ते इकडं.
ये, ये,
नाही सांगायला तुला नाचायलाच नाही
रस्ता डेंजरस आहे तुमचा गावात.
ये, ये, ये.
येत काय गाई गावातला ना?
हो, त्याच्या माती टाकल्यानं चाललं असतं वरती.
हो. छी.
त्या खड्डा खड्ड्यात
चल.
बाबा एक सिंगल फोटो घे.
ओ जय जय करा,
हो.
आणि मग पाठव.
जय जय करा.
चल.
ते तांदूळ ठेवलं.
वरती वाट बघा तुझी.
हा, ये, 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 धरून दे इकडे मला.
ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं घे.
सगळा काय गावलीला
हा बघ, धरून दे इकडे.
पण करायला लागते.
फायनली झालंय आमचं आता.
अजून सांगतात
आता कशी आली तशी बरा वाटलं तर वर्षी या. तो नाही येत आहे. अहो, थांब दोन मिनिटं थांब. अहो, तुला चिकटपट्टी लावू.
चला जायचा.
जाय.
चल
चल बाय.
मामा चल.
हा तुला, हा तुला, तो नाही.
धर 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 धर.
माल्यावर नको ना काढू. कशात येईल?
धर ग.
कशात येईल? ए आई, कशात येईल?
चल ताई.
हो दिला.
दे. चला का जायचा?
हो जा आता.
आपल्या घरात जाऊया आता. चल.
ही साडी नेतात ना, कुठली नेतात ती बघा तुम्ही.
जायचा. पाऊस बघा कसला आला यार, एवढा जोरात की विचारू नका.
सदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देव माझा पडावा. नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश कैलासनाथा शिवचंद्रमौळी रवींद्र माता मुक्ती कारुण्य सिंधू बोधुकारी तुझवीन शंभो मजकोन मोर्या मोर्या मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू बालकोटी. ज्या ज्या ठिकाणी म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गणपती बाप्पा.
मोरया.
थकला रे.
हे काय बघ घ्या मोदक, घ्या मोदक, घ्या मोदक घ्या.
आरती नाही घेतला आणि प्रसाद घेऊन चालला.
बघ आधी, बघ बघ बघ.
कसा देऊ पावन तुला?
पावला पावला पावला. भाऊ, ही चिटिंग आहे. गणपती बाप्पा मोरया.